नमस्कार, जय खानदेश, जय महाराष्ट्र. सर्व मित्रांचं स्वागत करतो मी श्रीराम देश.
कैलासवासी मारुती माने, हिंद केसरी मारुती माने पैलवान, सोलापूरचा पैलवान. एकेकाळी एक अल्पसंख्याचा माणूस कारखान्याचा चेअरमन बनतो, गरीब घराण्यातला बनतो पैलवान. लक्षात घ्या, आदिवासी बांधव मध्ये सुद्धा काही कसे पैलवान शूर झालेले आहेत. कैलासवासी बटू पैलवान
वाला अति सुंदर कुस्ती केली त्यानं.
लखमापूरला बी चांगले पैलवान आहेत, मालेगाव मध्ये आहेत. येता कुस्ती खेळतात, गावाचं नाव रोशन करतात. लक्षात घ्या पैलवान. आता ही कुस्ती लावून द्या. मी संजय दाभाडे साहेबांना विनंती करतो, ही कुस्ती लावून द्या तुम्ही.
हो, येणारा जो काळ आठवा, आपला मुलांना तालमीत पाठवा. हा वाकी पैलवान, वाकीचा परवीन पैलवान यांची कुस्ती. लाल लाल मातीचा खेळ कुस्तीचा, यासाठी सर्व मैदानसाठी आलेला आहे. तुकाराम पैलवान शेवाडा, राहुल पैलवान निळगव्हाण. कुस्ती चांगली लावा. संदीप पैलवान बिरसा मुंडा तालीम यांची कुस्ती लागली, अति सुंदर आहे. चला.
सत्यमेव जयते.
ए संदीप,
बाबू, सत्यला जय कुस्ती करा पैलवान.
संदीप सोबत. हो.
डाव करा पैलवान.
लावा ती.
आपण व्यवस्थितपणे डाव करायचा आहे. श्रीराम चॅनलवाले या ठिकाणी आहेत, त्यांचं मनपूर्वक आभार.
लावा, लावा.
या महाराष्ट्रात, साऱ्या भारतामध्ये त्यांचा प्रसिद्ध आहे, लक्षात घ्या.
संभाबाऊ.
चांगलं प्रसिद्ध चॅनल आहे.
टी शर्ट वाला.
ग्रामीण भागचा पोरगा आहे, सांडेरचा आहे तो श्रीराम न्यूज चॅनलचा. आजी माजी पैलवान आपण बघण्यासाठी आलात. लक्षात घ्या, जवानी जोपर्यंत माणसाची असते तोपर्यंत मनुष्य सगळं करता. लक्षात घ्या, कुस्ती लावायची आहे.
संभाबू, संदीप, लागली का कुस्ती?
कुस्त्या जवळजवळ संपलेल्या आहेत, हे लक्षात घ्या. मी विनंती करतो, यंदाचं जे मर्यादित कुस्त्या लावलेल्या होत्या, पुढच्या वर्षी बॅरिकेड लावून काही डोनर येतील आमच्याकडे, मोठ्या मोठ्या कुस्त्या लावल्या जातील.
कुठल्या बी कुस्त्या एंड करीत.
वेगळे वेगळे दिसेल, बारीकेट लावले जातील कुस्त्या. मी 10 मिनिटांच्या कुस्त्या राहिल्या, 10 मिनिटानंतर मी सर्वांचा आभार मानणार आहोत, हे लक्षात घ्या. त्या अगोदर या ठिकाणी आमचे श्रीराम चॅनलवाल्यांना विनंती करतो, त्यांचं मी आभार मानतो या बल्हाणे गावातर्फे. आणि त्यांची महाराजांची थोडी बाईट घेतली जाईल, तरी तुम्ही आपण सर्वांनी ते महाराजांना प्रश्न करेल आणि महाराज ते मला उत्तर देतील. आमच्या श्रीराम चॅनलमधून हे प्रसारण होणार आहे. त्या अगोदर मी त्यांना बोलवणार आहे की महाराजांना प्रश्न केल्यानंतर तुम्ही किती वर्षापासून हे कार्य सुरू केलं ते मला माहिती आहे, परंतु कशी होणार, काय होणार ते महाराजांची आपण संजय दाभाडे महाराजांची बाईट घेऊ. आणि कुस्ती शेवटची कुठे? हा. ही शेवटची कुस्ती आहे. सांग ना.
तुकाराम.
दोन दोन कुस्त्या आहेत, थांबा जरा, जाऊ नका. अजून दोन कुस्त्या बाकी आहेत.
या, दादा सर आले, दादा सरांचं पण स्वागत आहे. कुणाला आता प्रायव्हेट कुस्त्या लावायच्या असतील ते, हो, पैसे त्यांनी द्यायचे, इथं संयोजकांकडे सांगायचं आहे आणि कुस्ती लावली जाईल. जर कोणाची इच्छा असेल ते कुस्ती लावू शकता.
चला कुस्ती बघू दे, चला सरका मागे, सरका मागे. अजून चार पाच कुस्त्या आहेत, बसा.
हॅलो, आमचे आदरणीय काकाश्री दादाजी बाबूलाल बिरारी दादा सर यांच्याकडनं 1100 रुपयाची कुस्ती लावली जाईल. दादांचे धन्यवाद. 1100. एक मिनिट. आमचे आदरणीय काकाश्री दादाजी बाबूलाल बिरारीस यांच्याकडनं 1000 रुपयाची कुस्ती लावलेली गेली आहे.
हो, मोठे बाप्पा.
बाप्पा, त्यांचं नियोजन तुम्ही बघा. थांबा, थांबा, थांबा. तुम्ही
जितू भाऊ.
बटू आप्पा.
जितू भाऊ.
हा, बोला, बोला.
आपल्याला एक मोठी कुस्ती लावायची आहे.
हो, हो. हे एक कुस्तीचं नियोजन बटू भाऊ बघतील. कोण? कोण बोलणार?
पिंपळनेरचा हा एक चांगला पोरगा आहे जितू भाऊ, पिंपळनेरचा.
भारत कोण छे? ए, तू आता आहे. ए, अहो, काळा शर्ट आहे ना भारत.
याचे, जितू भाऊ, याची लावा, कोणाशी बी लावा याची. जगदीश जाधवची कुस्ती लावा, महाराष्ट्र केसरीला दोनदा खेळला, पिंपळनेरचा पोरगा आहे.
अरे.
जितू भाऊ, महाराष्ट्र केसरीसाठी दोनदा या पोराची निवड झाली. माझा लहान भाऊ आहे, याची एक कुस्ती लावून द्या.
बटू भाऊ. अरे, अमळनेर म्हणजे पाहिजे ना त्यांनी. लागे का? बरं का? बटू भाऊ.
हे अमळनेरचा पोरगा आहे, इधर आ, हे अमळनेरवाले.
अहो, कुठला आहे?
अंदर आ, अंदर आ, अंदर. इधर आहे.
भारतीनगर आणि अमळनेर.
खडे में आ, खडे में.
कुस्ती लागली.
हो गई क्या तेरी कुश्ती? लग गई क्या? फिर अभी किसकी लगी?
पिंपळनेर वाले, दाढीवाले, दाढीवाले, पिंपळनेर, पिंपळनेर, पिंपळनेर. या ना इकडे या, प्लीज.
जगू.
जगू, जगू.
जगू पैलवानची कुस्ती लावा.
जगू, इकडे या 2 मिनिटं.
ही कुस्ती लावून द्या.
आमचे पिंपळनेरचे पैलवान.
लाई ती कुस्ती.
जगू भाऊ, याच्यावर 1000 रुपयाची कुस्ती.
अजून वाढायचे त्याला थोडस, करल्या बरोबर ऍडजस्ट. वाढायला.
आमचे मित्र शेवग्याचे सरपंच यांनी ती कुस्ती लावलेली आहे.
चांगला पोरगा आहे.
जगू भाऊ, 1100 रुपयाची कुस्ती आहे. काय रे आप्पा? ए, जगू.
ए, अमळनेरवाले. ए, अमळनेरवाले. इधर आ तू, इधर आ.
ए. बटू भाऊ, ते पैलवान झाले का तयार?
ए भाऊ, प्रवीण, कोणाची कुस्ती आहे तुझी? प्रवीण कोणासोबत?
जगूची कोणाशी लावली?
चल भाऊ, चल.
हो का? यांची लागेल.
बरं, ऐक, ए दादा, इकडे. कुठला आहे दादा पहिलवान? कुठला आहे तू? कुठला आहे? निजामपूरचा आहे आणि प्रवीण आपला आहे. ऐका,
कुस्त्या होणार आहेत, आमचे जिंदूभाऊ म्हणता.